E K Y C करण्यासाठी बऱ्याच लाडक्या बहिणींना बऱ्याचशा अडचणी येत आहेत. वेबसाईट डाऊन तर आहेच, सर्व्हरही रिस्पॉन्स करत नाही, ओ टी पी येत नाही, ओ टी पी आला तर ओ टी पी टाकण्यासाठीची विंडो ओपन होत नाही. त्यातच पतीचा आधार कार्ड नंबर द्यावा की वडिलांचा, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जर दोन्हीही नसतील तर काय करायचं? सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा नाही, सरकारी पेन्शन घेत आहेत किंवा नाही, यासाठी कोणता पर्याय निवडायचा? कुटुंबात एक विवाहित आणि अविवाहित अशा दोन्हीही व्यक्ती जर लाभ घेत असतील तर कोणता पर्याय निवडायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. कारण संपूर्ण प्रोसेस ही वेळ जरी लागत असला तरी लाईव्ह रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्यामुळे तुमची ही e-KYC pending असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितलेल्या स्टेप्स पूर्ण करून तुमची e-KYC complete करून घ्या. अन्यथा इथून पुढे येणार आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. सर्वप्रथम Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर आपल्याला यायचं आहे. लक्षात ठेवा, हीच एक Official Website आहे. काही फेक वेबसाईटसुद्धा समोर आल्या आहेत जिथे लाडक्या बहिणींची फसवणूक केली जात आहे. त्यामुळे या ऑफिशियल वेबसाईटवरच आपल्याला यायचं आहे. ते तुम्ही मोबाईलवर सुद्धा ओपन करू शकतात आणि तुमच्याकडे जर कम्प्युटर लॅपटॉप असेल तर त्यावरही ओपन होऊ शकते. Official Website माहिती नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर एक नवीन ऑप्शन ब्लिंक होताना तुम्हाला दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लगेच एक नवीन विंडो ओपन होईल जिथे आपल्याला e-KYC करायची आहे. हा आहे ई के वाय सीचा एक ऑनलाईन फॉर्म, जिथे सुरुवातीला लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक मागितला जाईल. लक्षात ठेवा, इतर कोणाचाही नाही, ज्या लाभार्थी महिलेच्या अकाउंटमध्ये पैसे येत आहे त्या महिलेचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा कोड दिसेल, म्हणजेच अशा प्रकारे काही नंबर दिसेल. जर तो दिसत नसेल तर इथे रिफ्रेश बटन दिलेलं आहे, त्यावर क्लिक करा आणि तसा नंबर डिस्प्ले झाल्यानंतर त्याच्या समोरच्या बॉक्समध्ये तो नंबर आहे तसा एंटर करा. आणि एंटर केल्यानंतर खाली तुम्हाला आधार प्रमाणीकरणासाठी सहमती द्यायची आहे. जर इथे मी सहमत नाही हा ऑप्शन टिक करणार असाल तर तुमची e-KYC होणार नाही, कारण आधार प्रमाणीकरण म्हणजे तुमच्या आधार नंबरशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी इथे टाकल्यानंतरच तुमची ई के वाय सीची प्रोसेस सुरू होईल. त्यामुळे मी सहमत आहे हा बॉक्स टिक करायचा आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक करायचे आहे. आता लक्षात ठेवा, बऱ्याच लोकांना इथे एरर येत आहे की unable to send O T P. Error जरी येत असला तरी ओ टी पी पोहोचतोय, ओ टी पी मोबाईलवर येत आहे, परंतु तो टाकण्यासाठीची विंडो ओपन होत नाही आहे.
त्यामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा प्रयत्न करावे लागणार आहे. काही वेळ प्रयत्न केल्यानंतर जर तुम्हाला आणखी एक एरर दिसला, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही, याचाच अर्थ तुमचं नाव, तुमचा आधार नंबर या योजनेच्या पात्रता यादीमधून काढून टाकण्यात आला आहे. तो पात्रता यादीमध्ये नसल्यामुळे तुम्हाला आता इथून पुढे लाभ मिळणार नाही, हा याचा स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळे आता e-KYC करण्यात काहीही अर्थ नाही आणि ती केलीही जाणार नाही, कारण तुमचा आधार नंबरच पात्रता यादीमधून काढून टाकण्यात आला आहे. तुम्हाला जर असा एरर आला नाही तर तुम्हाला प्रयत्न करत राहावे लागतील. काही वेळाने ओ टी पी आल्यानंतर अशा प्रकारे विंडो ओपन होईल. लक्षात ठेवा, वेळ लागू शकतो, वेबसाईट स्लो आहे, सर्व्हर डाऊन आहे, बऱ्याचदा असे एरर येत आहेत, unable to send O T P, पण ओ टी पी आपल्याला प्राप्त होत आहे, पण तो टाकण्याची विंडो ओपन होत नाही. जर ती विंडो ओपन झाली तर अशा प्रकारे आलेला लेटेस्ट ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकून सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. ई के वाय सीची प्रोसेस आत्ताच सुरू झाली आहे आणि जवळपास महाराष्ट्रातल्या दोन कोटीहून अधिक महिला आता e-KYC करण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे वेबसाईटवर लोड वाढल्यामुळे वेबसाईट स्लो आहे. पेशन्स ठेवा, थोडा वेट करा आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यानंतर ज्या ज्या विंडो ओपन होतील तिथे मागितलेली माहिती टाकत चला. आता काही वेळानंतर आणखी एक विंडो ओपन होईल जिथे तुम्हाला तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक द्यायचा आहे. इथे लक्षात ठेवा, तुमच्या आधार कार्डवर जे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना जे आधार कार्ड दिलं असेल त्या आधार कार्डवर जर तुमच्या वडिलांचे नाव तुमच्यासोबत लागलेले असेल तर वडिलांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. आणि जर तुमच्या पतीचे नाव लागलेले असेल, जर तुम्ही विवाहित असाल आणि तुमच्या पतीचे नाव तुमच्या आधार कार्डवर लागलेलं असेल तर या ठिकाणी पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आता काही महिलांचा प्रश्न होता की जर दोघांचाही नसेल, असं तर होणार नाही. जर लग्न झालेलं असेल तर पतीचं नाव असेल, लग्न झालेलं नसेल तर वडिलांचं नाव असेल आधार कार्डवर. त्यामुळे तुमचं आधार कार्ड तपासा, त्यावर जर वडिलांचं नाव असेल तर वडिलांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. जर तुम्ही लग्नानंतर तुमचं आधार कार्डवर नाव चेंज केलं असेल, पतीचं नाव लावलेलं असेल तर पतीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तो आधार क्रमांक टाकल्यानंतर पुन्हा खाली आपल्याला कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. तो जर दिसत नसेल तर इथे रिफ्रेश बटन दिलेलं आहे, ते एकदा दोनदा क्लिक करा, तुम्हाला तो कॅप्चा कोडही दिसेल आणि त्यासमोर तो एंटर करण्याची विंडोही ओपन होईल. कॅप्चा कोड तो नंबर आहे तसा एंटर करायचा आहे. खाली पुन्हा आधार प्रमाणीकरणासाठी तुमची सहमती आहे यासाठी मी सहमत आहे या बटनवर क्लिक करून खाली ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा नवीन ओ टी पी प्राप्त होईल आणि तो टाकण्यासाठी ओपन झालेल्या या विंडोमध्ये तुम्हाला तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून सबमिट करा हे बटन क्लिक केल्यानंतर आता ई के वाय सीसाठीची तिसरी स्टेज पूर्ण करण्यासाठी एक नवीन विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती अ, भटक्या जाती ब, भटक्या जाती क, भटक्या जाती ड, विशेष मागास किंवा सर्वसामान्य यापैकी जो कोणता तुमचा जात प्रवर्ग असेल तो या लिस्टमधून निवडायचा आहे. त्याखाली दोन ऑप्शन्स आहेत, याची उत्तरे आपल्याला अचूक द्यायची आहेत. पहिला म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, सरकारी उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. म्हणजेच तुमच्या घरातला कोणताही सदस्य तुम्ही स्वतः धरून कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये नाही आहे किंवा सरकारी नोकरी संपली असेल तर सरकारी पेन्शन घेत नाही. लक्षात ठेवा, इथं निवृत्ती वेतन घेत नाही किंवा कार्यरत नाही यासाठी दोन ऑप्शन दिलेले आहेत, होय किंवा नाही. तर इथे कन्फ्युजन होत आहे की आपल्याला होय निवडायचं आहे की नाही निवडायचं आहे. जर तुमच्या घरात कोणीही सरकारी नोकरीत नाही आणि सरकारी पेन्शन घेत नाही तर या ठिकाणी तुम्हाला होय हा ऑप्शन टिक करायचा आहे. म्हणजे प्रश्न नकारार्थी आहे पण त्याचं उत्तर आपल्याला होकारार्थी द्यायचं आहे. होय म्हटल्यानंतर याचा अर्थ होतो की हो, आमच्या घरात कोणीही सरकारी पेन्शन घेत नाही किंवा सरकारी नोकरीत नाही. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. योजनेच्या निकषांनुसार लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक घरात फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिलाच घेऊ शकते. जर तुमच्याही घरात फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत असेल तर या ठिकाणी सुद्धा होय हा ऑप्शन निवडा. याचा अर्थ असा होईल की तुमच्या घरात एक विवाहित आणि एक अविवाहित व्यक्ती या योजनेचा लाभ घेत आहे. आता या दोन्ही प्रश्नांचे ऑप्शन्स निवडल्यानंतर खाली हा बॉक्स टिक करायचा आहे, ज्यानुसार उपरोक्त एक व दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कार्यवाहीस पात्र राहील. लक्षात ठेवा, इथे जर तुम्ही टिक करता आहात आणि इथे जर दिलेली माहिती खोटी निघाली तर तुमच्यावर सक्त कार्यवाही केली जाईल असं सरकारने जाहीर देखील केलेलं आहे आणि इथे तुम्ही ते डिक्लेरेशनसुद्धा देत आहात. त्यामुळे या दोघांपैकी जो कोणता ऑप्शन तुमचा असेल तो योग्य निवडायचा प्रयत्न करा, चुकीची माहिती देऊ नका, अन्यथा सक्त कार्यवाहीला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. आता तो बॉक्स टिक केल्यानंतर सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काही मिनिटातच तुमची लाडकी बहीण योजनेची e-KYC पूर्ण करू शकता. सर्व्हर डाऊन आहे, त्यामुळे थोडे पेशन्स ठेवून पुन्हा पुन्हा प्रयत्न केल्यानंतर आपली e-KYC पूर्ण होऊ शकते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.